नमस्कार मित्रांनो, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव सचिन प्रदीप Belose. मी चाललो आहे 14 जानेवारी पानिपत. चला आपण निघूया इकडनं. माझी गाडी 4:30 वाजता टर्मिनसवरून आहे, बांद्रा टर्मिनसवरून. चला आपण भेटूया तिथं. चला मित्रांनो, आपण आलो बांद्रा टर्मिनसला. चला आपण पुढचा प्रवास चालू करू. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आलो पानिपतला 14 जानेवारीसाठी. पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं. आता 14 जानेवारीला जो प्रोग्राम होतो तो प्रोग्राम तुम्हाला मी स्टेजवर दाखवतो. आता इकडनं निघतो आम्ही जट भवन. शिवाजी महाराज की जय, जिजाऊ
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा
की जय. लाख मराठा.
जय शिवराय, जय भवानी, हा अरे जय शिवराय.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
साहेब तुम्ही पुढे पाहिजे होता.
कसा वाटला मित्रांनो हा माझा नवीन ब्लॉग? पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटू. शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला, जय महाराष्ट्र मित्रांनो.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव.